हुपरीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष यांच्या दणक्यामुळे महाराष्ट्र शासन आणि MSEBने शहरामध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर सक्तीने बसवण्यास स्थगिती. हुपरी शहर शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या वतीने आज दिनांक 2 जून रोजी स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात सकाळी 10 वाजता छत्रपती श्री शिवाजी महाराज पुतळ्याजवळ सर्व शिवसैनिक गोळा झाले व हलगीच्या कलकलाट शिवसैनिक घोषणा देत परिसर दणाणून सोडला व तेथून MSEB office कार्यालयापर्यंत मोर्चा काढून सर्व शिवसैनिक गेले. तसेच मुंडन आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्याची दखल घेऊन कार्यकारी अभियंता यांनी हुपरी शहर शिवसेनेच्या मागणीनुसार ज्या ग्राहकाच्या स्मार्ट प्रीपेड मीटर बिल वाढीबाबत ज्याची तक्रार असेल त्यांचे निरासन केले जाईल असे लेखी, तसेच हुपरी शहरात कुठेही स्मार्ट प्रीपेड मीटर बसवणार नाही अशी लेखी स्थगिती देण्यात आली आहे. यावेळी उपस्थित जिल्हा प्रमुख श्री संजय चौगुले, महिला आघाडी तालुका प्रमुख सौ उषा चौगुले, हुपरी शहर प्रमुख श्री विनायक विभुते, विभाग प्रमुख श्री अमोल देशपांडे, महिला आघाडी उपतालुका प्रमुख सौ उमा महाजन, महिला आघाडी शहर प्रमुख सौ मीना जाधव, रघुनाथ नलवडे, राजू उगळे, संजय पाटील, संभाजी हांडे, दादासो कमते, वैभव लायकर, सुहास माने, नितीन काटकर, विशाल पाटील, कृष्णात हलसवडे, अजित मंडलिक, प्रवीण चौगुले, अविनाश कोरडे, दत्ता सूर्यवंशी, संदीप भंडारे, बबलू मुधाळे, भूषण कोळी, युवा सेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, संताजी देसाई, प्रसाद पुजारी, विनायक नाकील, पांडुरंग पवार, गणेश बंडगर, संजय लोहार, सतीश येळगुडे, तुळशीराम गजरे, प्रमोद कागवाडे, अनिल पाटील, सुभाष सांगले, महेश बेडकेळे, कुलदीप पाटील, महेश कांबळे, दत्ता महाजन, दीपक कामते, शुभम भिवटे, पप्पू लोंढे, राहुल भिंगारे, बाळू सुतार, दादू हांडे, नितीन पाटील तसेच मोठ्या संख्येने नागरिक आंदोलनास हजर होते. Kumbhshilp news प्रतिनिधी श्री सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.
स्मार्ट मीटरच्या सक्तीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हुपरी येथे आज एक भव्य जन आंदोलन उभारण्यात आलं होतं. या संदर्भात पक्षाची लोकांची जी तीव्र भावना पक्षामार्फत जी आज या महावितरणच्या समोर इथं मांडण्यात आली, अधिकाऱ्यांनी शब्द दिला आहे, एक त्यांनी स्थगिती दिली आहे की या इथून पुढं कोणत्याही पद्धतीनं जबरदस्तीनं ही मीटर बदलले जाणार नाही आहेत आणि हे एक शिवसेनेचं अभूतपूर्व असं यश आहे. आणि जर समजा परत ह्या संदर्भात जर परत कारवाई चालू झाली, मीटर बदलणं किंवा काय, तर मग बाकी हुपरी गाव बंद करून त्याचं जनआंदोलन मोठ्या स्वरूपात परत इथं केलं जाईल, अशा पद्धतीचा आज इथं सूचना आम्ही या महावितरणला दिलेली आहे. धन्यवाद.